करमाळा तालुक्यात सीना नदीने म्हणजे महापूर आला आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी की नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्याबाबत काय म्हणजे कसे?
हे बघ, आता करमाळामध्ये माढा आणि मोहोळ हे 3 तालुका मी स्वतः फिरलो आहे. प्रत्येक जागा खूप नुकसान झालेलं आहे, त्याबद्दल कुठल्या प्रकारचे दुमत नाही आहे. आता करमाळामध्ये जवळपास 4-5 सर्कल ऑलरेडी अतिवृष्टीच्या परिभाषेमध्ये आलेले आहे. तो सोडून सुद्धा ज्या ठिकाणी अतिवृष्टी नाही आहे पण शेतात सीना नदीमधून पाणी शिरलं आहे किंवा काही बंधारा फुटून उठून ज्यामध्ये पाणी शिरलं आहे त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेतो आणि विशेष बाब म्हणून एक प्रस्ताव शासनाला आम्ही पाठवून देतो. बाकी आता आमच्या ज्या भर आहे ते कुठल्याही प्रकारच्या जीवहानी नाही झाली पाहिजे, पशुधनची हानी नाही झाली पाहिजे त्यावर आहे. पूर्ण जी यंत्रणा आहे ते तलाठी असो, कोतवाल असो, पोलीस पाटील असो, ते सगळे लोक तैनात आहेत. तहसीलदार आणि प्रांत पण फील्डवर फिरत आहेत. एक वेळी पाणी थोडं कमी झाल्यानंतर आणि जे पोहोच रस्ता आहे तो थोडा कमी चिखल झाल्यानंतर जे पूर्ण यंत्रणा आहे आमची ते शेतात जाऊन प्रत्येक माणसाची, प्रत्येक शेतकरीचे पंचनामा करून घेतील आणि त्यानंतर आमचा प्रयत्न आहे की शुक्रवारीपर्यंत आम्ही एक किती नुकसान झालेलं आहे त्याचे प्रस्ताव आम्ही शासनाला पाठवू. आता ऑगस्टमध्ये ज्या उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोटमध्ये जी अतिवृष्टी झाली होती 6 ऑगस्ट, 8 ऑगस्ट आणि 11 ऑगस्ट, त्याचे आम्ही त्याच दिवशी 2-3 दिवसात पंचनामा करून घेतली होती. तो यादी आम्ही शासनाला पाठवून दिली होती आणि 59 कोटीचा निधी शासनाने शुक्रवारीला मंजूर पण केला आहे, त्याचा शासन निर्णय पण आला आहे. आता पुढच्या 5-10 दिवसात आम्ही त्यांच्या सगळे शेतकऱ्यांची यादी अपलोड करून त्यांच्या अकाउंटमध्ये डीबीटी मार्फत पैसे पण जाणे सुरू होईल. त्याचप्रमाणे आमचा प्रयत्न आहे की जवळपास ऑक्टोबरच्या तिसऱ्या चौथ्या आठवड्यामध्ये आता जी अतिवृष्टी झाली आहे त्याचे पण पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये सगळे प्रोसेस होऊन त्यांच्या अकाउंटमध्ये गेले पाहिजे.
साहेब, आपल्या करमाळा तालुक्यात सीना नदीचा जो हद्द आहे त्यामध्ये पहिल्यांदा असा महापूर आलेला आहे आणि यामध्ये आपण या वर्षीपासून म्हणजे जे धोका पूर रेषा जी म्हणतो आपण, तर तसं निश्चित करण्याबाबत काय आपलं धोरण असणार आहे का? म्हणजे एवढं पाणी कधी आलेलं नव्हतं या भागात, पहिल्यांदाच पाणी आलेलं आहे, ते पुढे सुद्धा येऊ शकतं, तर याबाबत आपण.
बघा, पूर रेषाची जी परिभाषा असते ना तो मोस्टली तुमच्या रेड लाईन आणि ब्लू लाईन असते. आता ब्लू लाईन मध्ये जर तुम्ही रेड लाईन पाहिलं तर काय आहे की 100 वर्षात एक वेळी जे सर्वात जास्त पूर येते तो कुठपर्यंत आला आहे त्याची परिभाषा आहे रेड लाईन. आता रेड लाईन जे असते ते खूपच लांब असते, खूप लांब असते, त्यामध्ये तर फार प्रॅक्टिकल नाही आहे. ब्लू लाईन मध्ये जे घर येत आहेत, रेड ब्लू लाईनच्या पलीकडे रेड आणि ब्लूच्या आतमध्ये त्या ठिकाणी काय करते त्यासाठी एक मतलब मोठा हे तयार करेल, कारण लोकांचे शेत पण आहे तिथे, लोक बरेच वर्षापासून पिढ्यानंतर पिढी. जसं मी सांगितलं ना, आता तुमच्या जो मुख्य भर आहे, मतलब यंत्रणाचे जे मुख्य भर आहे ते लोकांचे जीव वाचवण्यावर आहे. पशुधन हानी नाही झाली पाहिजे, अशा नाही झालं पाहिजे की कोणी शेतकरी शेतात गेला आणि वाहून गेला किंवा कुठल्या पुलावरून पाणी जात आहे आणि तिथे कोणी वाहन घेऊन गेला आणि वाहून गेला.
त्यावर आहे. आता इकडे थोडा पाणी किंवा जे लोकांच्या घरात पाणी गेले आहे ते लोकांना मंगल कार्यालय शाळेमध्ये शिफ्ट जे आम्ही केला पण आहे, त्यावर असते. थोडा 2-3 दिवसानंतर जे कोणी जर पाणी आत खाली गेला त्यानंतर आम्ही पंचनामा तिथे सुरू करणार, पण प्रत्येक ठिकाणी 100% लोकांचे पंचनामा नक्की होणार.
सर, सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर उजनी धरणाचा जो ओव्हरफ्लो असेल किंवा नद्यांमध्ये जे पूर आलेला आहे, अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्यामध्ये किती तालुके बाधित झालेले आहेत किंवा किती लोक म्हणजे मृत्युमुखी किंवा असे पशुधना नुकसान झालेलं आहे?
तो तर आकडा मला एक वेळी हे करावे लागेल, पण मई जूनमध्ये मला वाटतं की 2 लोक मृत्युमुखी पडले होते, पण ते वीज पडल्यामुळे पडले होते. आता काल सोलापूरमध्ये एक रिक्षा चालक वाहून गेला आहे आणि बाकी मला वाटतं की इकडे थोडा आकडे घ्यावे लागेल, पशुधनचे तर आकडे घ्यावेच लागेल. जून जुलै ऑगस्टमध्ये माझ्या माहितीप्रमाणे, मला पुन्हा एक वेळी मी सांगतो, मला आकडे थोडा पाहावे लागेल, पण माझ्या माहितीप्रमाणे जुलै ऑगस्टमध्ये जीवहानी नाही झाली, कोणी वाहून नाही गेलं आहे, पाणीमध्ये बुडून कोणाची मृत्यू नाही झाली आहे. वीज पडून एक वेळी मईमध्ये झालं होतं, मे जूनमध्ये. आता उद्या आमच्याकडे ते एक्झॅक्ट आकडे येतील की किती लोकांचा जीव गेला आहे.
करमाळा तालुक्यात ही एक घटना झाली होती 2 दिवसापूर्वी.
सर, एक करमाळा तालुक्यातला एक अत्यंत जिव्हाळ्याचा आणि एक महत्त्वाचा प्रश्न आहे. करमाळा तालुक्यामध्ये जनतेची जी आमसभा आहे ती पार पडली आणि त्यावेळेस जनतेचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी स्वतः आमसभेचे जे सचिव असतात, गटविकास अधिकारी यांच्यावरच बोट ठेवत तेच पंचायत समितीमध्ये अनुपस्थितीत असतात, सारखे अनुपस्थितीत असतात अशा प्रकारचा आरोप केला होता आणि त्याच्यावर माजी आमदार जयवंतराव जगताप यांनीही भाष्य केलं होतं, पत्रसुद्धा पाठवलं होतं. याच्यावर म्हणजे आपले काय ॲक्शन असणार आहे?
बघा, हा ज्या तुमचा प्रश्न आहे ना, ते अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीपर्यंतच मर्यादित ठेवा. दुसरा, हा जर गट विकास अधिकारी बद्दल जे आरोप असेल किंवा जे तक्रार असेल, लोकप्रतिनिधीची जे तक्रार असते, गट विकास अधिकारी जे कंट्रोलिंग अधिकारी असतात, तर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद असतात, त्यांच्याकडे तो अहवाल गेला असेल आणि त्यांच्याकडे कारवाई सुरू असेल किंवा नसेल तर त्यांना तुम्हाला विचारावे लागेल.
आमसभेमध्ये सुद्धा हे केलं होतं.
साहेब, आपल्याकडं सीना नदीवरचे जे बंधारे आहेत, बंधाऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
ठीक आहे, चला चला, ठीक.
म्हणजे पहिल्यांदाच बंधाऱ्यावरून पाणी आलं, त्यानंतर खडकीचा जो बंधारा आहे तो बंधारा वाहून गेला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. तरडगावचं सुद्धा बाजूनं पाणी निघालं, याबाबत कायमस्वरूपी काय मार्ग निघणार आहे?
ते पाटबंधारे विभागाचे अधिकारी होते, त्यांना मी सांगितलं की 15-20 दिवसात एक तुम्ही एस्टिमेट तयार करा, आम्ही शासनाला पाठवू दुरुस्तीसाठी. ठीक आहे, चलो, ओके, thank you.